हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तिसरा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण या तिसऱ्या श्लोकात अर्जुनाला म्हणता आहेत, यो माम अजम अनादिम च वेत्ति लोकमहेश्वरम असमूढ समर्थेषु सर्व पापै प्रमुच्यते. भाषांतर: सर्व मनुष्यांमध्ये मोरहि मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा, अनादी, सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. शब्दशः अर्थ बघूया. यो म्हणजे जो, माम अजम म्हणजे मला. भगवान श्रीकृष्ण म्हणतात जो मला काय म्हणून जाणतोय, अजम म्हणजे मी अजन्म आहे हे जाणतोय. अनादिम, अनादिम म्हणजे काय, आरंभरहित आहे. च म्हणजे सुद्धा, आणि वेत्ती म्हणजे जाणतो. आणखीन काय जाणतोय भगवंतांबद्दल? भगवंत आहेत लोकमहेश्वरम. लोक म्हणजे ग्रहलोक, महाईश्वरम म्हणजे काय, महेश्वर स्वामी. तर जो मनुष्य आहे जो भगवंतांना कसा जाणतोय, भगवंत हे अजन्म आहेत, अनादी आहेत, आरंभरहित आहेत, सर्व जगतांचे राजे आहेत असं जाणतो. दुसरी ओळ आहे असमूढ. तो व्यक्ती कसा आहे, मोहरहित आहे, असमूढ आहे. स म्हणजे तो, मर्तेषु सर्व मर्त्य मनुष्यांमध्ये असा व्यक्ती आहे तो काय जाणतोय, भगवंतांना जाणतोय, भगवंतांच्या या गुणांना जाणतो आहे. तर तो सर्व पापाय प्रमुच्यते, सर्व पापांपासून मुक्त होतो. तर हे भगवंतांचे तीन गुण आहेत, हे जाणणारा हा मनुष्य आहे. अजम म्हणजे अजन्मा, अनादिम म्हणजे आरंभरहित, सर्व लोक महेश्वर म्हणजे सर्व सर्व जगताचे, सर्व ग्रह लोकाचे भगवंत स्वामी आहेत. तर असा मनुष्य कसा आहे, भगवंत दुसऱ्या ओळीत म्हणतात असमूढ. तर असमूढ हा शब्द आपण नीटपणे जाणून घेऊया. तर मूढ या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे मूर्ख.
संमूढ म्हणजे खूपच मूर्ख आणि असमूढ म्हणजे जो मोहित नाही, जो मूर्ख नाही तो म्हणजे कोण आहे तो? खरा बुद्धिवान आहे तो. तर एक वैष्णव आचार्य समजवतात की असं कसं घडतं? भगवंत म्हणतायत ना की सर्व मनुष्यांमध्ये मोहर मोहरहित झालेला जो मनुष्य आहे, मला अजन्म, अनादी आणि सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. तर असं कसं आहे की भगवंतांचे हे तीन गुण जाणले की आपण सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतो, हे कसं काय घडतं? तर यासाठी वैष्णवाचार्य समजवतात की पापाचं मूळ काय आहे? अविद्या. अविद्या म्हणजे काय? आपलं म्हणजे आपण जीव आहोत, तर आपलं भगवंतांबरोबरचं, भगवान श्रीकृष्णांबरोबरचं नातं काय आहे ते न जाणणं म्हणजे काय आहे? अविद्या आहे. तर असा माणूस आहे भगवंतांची नातं न जाणणारा मनुष्य, तो केवळ शारीरिक स्तरावरच जगत असतो आणि स्वतःच्या या शरीराला आनंद देण्यासाठी अनेक सारी अयोग्य कार्य कर्म करत असतो. आणि भगवंतांनी सांगितलेल्या ज्या आज्ञा आहेत, वैदिक शास्त्रात सांगितलं आहे, त्याच्या विरुद्ध तो वागत असतो. तर असा व्यक्ती आहे तो जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या या तीन गुणांबद्दल जाणायला लागतो तेव्हा काय होतं? तेव्हा तो भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करायला लागतो. तो जाणतोय की भगवंत हे सर्व लोक महेश्वर आहेत, सर्व जगतांचे स्वामी आहेत, म्हणजे माझे सुद्धा स्वामी आहेत, मी त्यांचा दास आहे, असं जाणून असा व्यक्ती आहे तो भगवंतांना शरणागत होतो. आणि त्या भग भक्ताची जी, त्या व्यक्तीची जी बुद्धी आहे ती भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करायला लागते. आणि म्हणून असं सांगितलं आहे, भगवंत म्हणतायत की जो मला अशा प्रकारे जाणतो तो तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात या श्लोकाबद्दल की भगवान श्रीकृष्णांनी दहा पॉईंट दोन मध्ये सांगितलं आहे. तर दहा पॉईंट दोन हा श्लोक, त्याचं भाषांतर वाचते आहे. भगवंत म्हणतात, माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे महर्षींचेही मूळ मीच आहे. तर अशा प्रकारे हे अर्जुनाला भगवंतांनी सांगितलेलं आहे. पण आता दहा पॉईंट तीन मध्ये भगवंत म्हणतात, परंतु काही लोक आहेत ज्यांना माझ्याबद्दल ज्ञान आहे आणि ते मला जाणतात. तर त्यांच्या संदर्भात भगवंत हा तिसरा श्लोक सांगत आहेत. तर भगवंत म्हणतात की मला जाणण्याचा प्रयत्न करणारे जे सहस्त्रावधी लोक आहेत, मनुष्य आहेत, हं? तर ते लोक आहेत, काहीच लोक आहेत जे काय आहेत, मला जाणण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजेच काय, मला जाणण्याचा प्रयत्न करणाऱ्या सहस्त्रवादी लोकांपैकी केवळ तेच भाग्यवान लोक मला जाणू शकतात ज्यांना माझ्या जाणकार भक्तांचा संग प्राप्त झालेला आहे. तर अनेक सारे सहस्त्रावधी व्यक्ती असतील ज्यांची इच्छा आहे की भगवंतांना जाणायचे आहेत, मात्र त्यातले भाग्यवान कोण ठरतात, ज्यांना भक्तांचा संग मिळतो. तर ज्यांना अधिकृत भक्तांचा संग, मार्गदर्शन मिळालं आहे, त्यामुळे ज्यांना भगवंतांविषयीचं सगळं हे ज्ञान झालं आहे की कसे हे भगवंत आहेत, ते अनादी आहेत, अज आहेत, अज म्हणजे अजन्म आहेत आणि सर्वेश्वर आहेत, हे सगळं ते जाणायला लागलेत, भगवंतांची भक्ती करता आहेत. तर मग भगवंतांना जाणल्यामुळे ते असे लोक आहेत, ते भगवंतांच्या गुणांच्या संबंधात मोहग्रस्त होत नाहीत आणि अशा प्रकारे ते सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात. तर याचा अर्थ काय फारसा स्पष्ट होत नाहीये, कळत नाहीये, तर नीटपणे आपण सोप्या रीतीने जाणून घेऊया की भगवंतांना अशा सांगणारे म्हणजे भगवंत अशा अशा गुणांनी संपन्न आहेत हे समजलेले लोक मोहग्रस्त कशा प्रकारे होत नाही आहेत, तर हे जाणून घेऊया. तर वैष्णवाचार्य यासाठी समजवतात की केवळ भाग्यवान जन आहेत तेच अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक ज्ञान प्राप्त करतात. हं. तर जसं म्हणून आपण भाग्यवान जन ठरलेलो आहोत, कारण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील परंपरेतून आलेले हे जे श्रील ए सी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद आहेत, त्यांनी ही लिहिलेली जी भगवद्गीता आहे, म्हणजे भगवद्गीतेवर त्यांनी आपली ही तात्पर्य लिहिली आहेत सगळी, तर ती आपण वाचतो आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेशी जोडलो गेलो आहोत आणि त्यातून हे वैदिक शास्त्र ऐकतो आहोत आणि म्हणून आपण मोहग्रस्त नाही आहोत, कारण जे भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे तेच ज्ञान आपल्याला या अधिकृत गुरुशिष्य परंपरेद्वारे आज प्राप्त होत आहे आणि म्हणून आपण भाग्यवान आहोत. आणि भगवंतांचं भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे ते मोहग्रस्त म्हणजे आपण मोहित होत नाही आहोत. का? कारण आपण भगवंतांची भक्ती करायला लागलो आहोत, भगवंतांना शरणागत झालो आहोत आणि वैदिक शास्त्राचं नियमितपणे श्रवण करतो आहोत आणि त्यामुळे आपण भगवत तत्व हळूहळू जाणायला लागलो आहोत.
तर अस भगवंत म्हणतायत की भगवंतांच्या लीलांनी मोहित होत नाहीत, गोंधळून जात नाहीत. कोण? जे भगवंतांचे हे गुण जाणतात ते. म्हणजेच काय आहे बघा, आता भगवंतांचा एक गुण इथे दिला आहे अजम. अजम म्हणजे काय? अजन्मा. तर कुणी म्हणेल की अरे तुम्ही भगवंतांना अजम म्हणून स्वीकारता, पण दुसरीकडे त्यांची जन्माष्टमी साजरी करता, असं कसं? तुम्ही म्हणता भगवान श्रीकृष्ण हे अनादी आहेत आणि त्यांना वासुदेवांचे पुत्र सॉरी वसुदेवांचे पुत्र वासुदेव म्हणता, असं कसं म्हणता? तुम्ही एकदा म्हणता की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्व लोक महेश्वर आहेत, सगळ्यांचे स्वामी आहेत, पण ते तर माखन चोरी करतायत, तर असं कसं? हां, तर म्हणजे काय आहेत, ही जी भगवंतांचे गुण आहेत ते गुण कशा रीतीने भगवंत प्रदर्शित करताहेत, भगवंत स्वतः कसे आहेत ह्याबद्दल केवळ भक्तच जाणू शकत आहेत. त्यामुळे भक्त आहेत ते कधीच मोहित होत नाही आहेत. का? कारण भक्त आहेत ते वैदिक शास्त्रावर त्यांची पूर्ण श्रद्धा आहे आणि भक्त संघात भगवंतांबद्दल पुन्हा पुन्हा श्रवण केल्याने त्यांना भगवत तत्व समजायला लागलं आहे. जसं म्हटलं जातं ना की अरे हे भगवंतांना तुम्ही म्हणता की ते अजन्म आहेत, मग ते कशा रीतीने तुम्ही अजन्मा व्यक्तीची जन्माष्टमी साजरी करता? तर आपण जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण हे अजन्म आहेत, परंतु ते लीला करण्यासाठी जन्म घेऊ शकतात. ते भगवंत आहेत ते आपलं स्वरूप या भौतिक जगतात प्रकट करतात. तर त्यासाठी एक उदाहरण दिलं जातं की सूर्य आहे हा कायम आकाशात असतोच, सकाळी तो आपल्या नजरेसमोर येतो, तेव्हा आपण म्हणतो सूर्योदय झाला. संध्याकाळी हा सूर्य आहे तो आपल्या नजरेसमोरून अप्रकट होतो, तेव्हा आपण म्हणतो सूर्यास्त झाला. तसंच भगवान श्रीकृष्ण आहेत ते विविध ब्रह्मांडांमध्ये लीला करण्यासाठी प्रकट होतात. जसं द्वापार युगात भगवान श्रीकृष्ण मथुरा वृंदावन इथे प्रकट झाले आणि त्या भगवंतांच्या लीलेचा प्रकट झाले, त्या लीलेचा उत्सव साजरा करण्यासाठी आपण सगळे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करतो. तर असे हे जे भगवंत आहेत ते असे सगळ्या गुणांनी संपन्न आहेत, मात्र लीला करण्यासाठी ते वेळोवेळी या भौतिक जगतात वेगवेगळ्या ब्रह्मांडात वेगवेगळ्या ग्रहलोकात प्रकट होत असतात. असे भगवंत अजन्मा आहेत. नंतर आपण जाणलं अजम, अजम सॉरी अनादी जाणलं. अनादी म्हणजे त्यांच्या आधी कोणीच नाही. हां, पण लोक काय म्हणतात की अरे तुम्ही म्हणता की भगवान श्रीकृष्णांच्या आधी कोणी नाही, पण ते तर द्वापार युगात वसुदेवाचे पुत्र वासुदेव म्हणून आले आहात, तर असं कसं? तर आपण जाणलं पाहिजे की भगवंत कायमस्वरूपी गोलोक वृंदावनमध्ये स्थित आहेतच. त्यांच्याचपासून सगळं भौतिक जगत येत आहे, सगळं आध्यात्मिक जगत येत आहे, सगळं काही त्यांच्याचकडून प्रकट होतं आहे. तर असे भगवंत आहेत, ते कसे आहेत? अनादी आहेत, सगळ्यांच्या आधी तेच उपस्थित आहेत. मात्र या भौतिक जगतात लीला करायला येतात तेव्हा ते आपल्या माता पित्यांना निवडतात आणि प्रकट होतात. आणखीन तिसरं आपण जाणलं की भगवंत आहेत ते काय सर्व लोक महेश्वर आहेत. तर आपण असं म्हटलं तर लोक काय म्हणतात, अरे मग तुम्ही म्हणता सगळ्या जगताचे ते स्वामी आहेत, मग माखन चोरी कशी करतात? तर माखन चोरी ही लीला भगवंत का करतात? कारण भक्तांना त्यांना आनंद द्यायचा असतो. या सगळ्या गोपी आहेत त्या सुंदर सुंदर म्हणजे गाईंचं दूध काढतात, त्याचं दही बनवतात, नंतर लोणी काढतात आणि त्यांची इच्छा असते की लोणी आम्ही हे जे बनवलं आहे ते खायला भगवान श्रीकृष्णांनी आलं पाहिजे. तर भगवंत अशा गोपी आहेत, त्यांचं हृदय जाणतात, मन जाणतात आणि मग ते लोणी आहे ते चोरी करतात आणि त्यावरून भगवंतांचं नाव पडलं आहे माखन चोर. पण सगळं काही भगवंतांचं आहे हे आपण वैदिक शास्त्रावरून जाणतो. एवढं आपल्याला आता कळलंय.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.